हाय गाईज, कसे आहेत सगळे? पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आत्ता संध्याकाळची वेळ झाले आणि कालचा जो ब्लॉग होता त्यानंतर संध्याकाळी काय मला शूट करता आला नाही. आता मी दुसऱ्या दिवशी ब्लॉग शूट करते. दुसऱ्या दिवशीचे कपडे बघून तुम्हाला कळतच असेल. तिकडे बघा कचरा काढलाय, तिकडे बिछाना टाकला. दुपारी धुतलेले बारा वाजता आणि कचरा काढून झाला, इकडे जाळलाय. आता एक काम आहे मेन, ते करते. हे हे बघा, हे मेन काम आहे. मी आधी पण म्हटलं असेल व्हिडिओमध्ये, हे जे लाकडे तोडून टाकलेले ना त्या काकांनी, तर त्याचं पानं झटकून मी इकडे गोळा करते. म्हणजे जी पानं बाकीची राहतील ना ती जाळायला बरं, नाही तर मग पावसामध्ये खूप अवघड होऊन जाईल. तरी बॅक साईड आहे बघा. तर वैभूची पण आमच्या मस्ती चालू आहे. हाय कर, हाय कर, हाय कर. ती काय पण उचलते, काय पण हे घेते करते. हे बघा कसं वातावरण झालंय, पूर्ण असं आबूट आबूट झालंय हे बघा. तर चला मग आता मी ते आवरते. तर वाजून गेले सहा वाजून गेले. जेवढं होईल तेवढं मी करणार आहे काम, बाकीचं राहील ते उद्या करते. कारण हे पण पसारा काढणं गरजेचं आहे, कारण पावसामध्ये ती जर पानं वाळलेत पानं, पण ती पानं जर तशीच ठेवली ना आणि लाकडं आहेत ती लाकडं सुकलेत, आता ती बाजूला काढून ठेवते, म्हणजे त्याच्यावर कागद वगैरे टाकता येईल गोळा करून. आणि पानं जाळून टाकते, नाही तर पावसात पूर्ण मच्छर होतात, कुजतात पानं, ते पाना पाणी जाऊन जाऊन. तर हे बघ इकडे पण गवत वाढलंय, पाणी येतं ना इकडचं, तर ते पण काढायचं आहे, काय वाढून नाही द्यायचं आहे, कारण मग पावसात भरपूरच मच्छर येतात. ए वैभू नको. चला मग आता ते आवरते. तर मी कॅमेरा तिकडं म्हणजे लांब ठेवला जरा, म्हणजे व्यवस्थित दिसेन मी. आणि मग माझं जे काम होतं ते मी स्टार्ट केलं करायला. आणि जेमतेम संध्याकाळचे ना सहा वाजलेले आणि मी तेव्हा काम करायला घेतलं, कारण घरातली पण छोटी मोठी कामं होती ती केली. त्यानंतर बाहेरचा कचरा काढला, कारण पाऊस येणार होता, म्हटलं कचरा काढलेला बरं असते. तर त्या कचऱ्यातच मला एक दीड तास त्यालाच गेला कचरा काढण्यामध्ये. आणि मग ते जाळायचं असते परत, त्याच्यामध्ये वैभव खूप त्रास देते, एका जागी अजिबात बसत नाही. आता मी बघा तिकडे लाकडं काढते, तिला म्हणते की लांब बस तू, तिथे जागा होती तिकडे बाजूला. मी तिला म्हटलं की तिकडे लांब बस, पण ती ऐक ऐकायचं नाव घेत नव्हती. तर मी माझं माझं मी काम करत होते, मध्ये मध्ये मी तिला ओरडत होते की तिकडे जा, काय लागेल तुला, तर अजिबात ऐकत नव्हती. मग तिचं होतं हे उचल ते उचल ते उचल, तरी मी तिथे अजिबात म्हणजे काहीच कचरा ठेवत नाही. म्हणजे कचरा म्हणजे प्लॅस्टिक वगैरे काय असेल ना अजिबात काय ठेवत नाही. फक्त काय दगड असतील ना आणि झाडाची पानं असतील, बाकीचं मी जे काय असते ना प्लॅस्टिकचं ते मी जाळून टाकते. कारण वैभवी काय करते अजून कळत नाही तिला, काहीही घेते आणि तोंडात टाकण्याचा प्रयत्न करते. आणि लहान मूल तसंच असतं, अजिबात ऐकत नाही. तर माझी त्या बाजूची पण लाकडं काढून झाली, तर बाकीची निघत नव्हती, कारण त्या काकांनी लाकडं ठेवली ते एकावर एक रचून ठेवली त्याच्यावर. तर जी खालची जी लाकडं असतात ना ती पटकन निघत नाही खेचल्यावर, कारण वरचा जो दाब असतोय ना ते खूप वजनदार असतो, त्याच्यामुळे निघत नाही. आणि त्याच्यामध्ये वेली भरपूर होत्या झाडाच्या, त्याच्यामुळे अजिबात निघत नव्हतं. मला खूप जोर ल काढावं लागत होतं जेणेकरून बाहेर निघेल. तर मी मागे खेचत होते जोराने, जेवढं मा मी माझी ताकद होती तेवढी मी लावत होते. तर खूप दमलेले, कारण बाकीची पण कामं करून खूप दमलेले, जी घरातली होती कचरा वगैरे. तरी म्हटलं की हे आवरावं, कारण तुम्हाला दिसतच असेल व्हिडिओमध्ये खूप अंधार झाला आहे. म्हणजे सहा वाजले तरी ऊन असतेच. किती सहा सव्वा सहा साडेसहा वाजेपर्यंत बारीक बारीक ऊन असते, पण तेव्हा ऊन नव्हतं, पूर्ण असं आबूट पावसाचं वातावरण झालेलं. मी म्हटलं की पाऊस पडेल, म्हटलं जेवढं मला निघेल लाकडं त्याच्यातली तेवढी मी काढेन. आणि ह्या ह्याच्यासाठी मी काढत होते कारण पातेर आहे ना भरपूर आहे आणि बाकीचे जे वेली वगैरे आहेत त्या भरपूर आहेत. तर म्हटलं पाऊस पडला तर मग ते तिथंच कुजून जातं आणि त्याच्याने मच्छर भरपूर होतात. म्हणून मी ते प्रयत्न करते जेणेकरून लाकडं बाजूला काढून ठेवते आणि जे काय कचरा आहे तो मी जाळून टाकते तिथल्या तिथं. म्हणजे कसं घाण पण दिसत नाही आणि पावसामध्ये जास्त हे पण नाही होत, म्हणजे पसारा पण दिसत नाही आणि मच्छर वगैरे काय होत नाही. तरी मच्छर इथे भरपूर होतात. कसं गवतं भरपूर उठतात ना, गवतावरून मच्छर असतात. पण कसं माझं असं असतंय की आ आपण राहतोय ते आजूबाजूचा परिसर स्वच्छ जितका आपला म्हणजे जितका आपल्याला जमेल तितकं आपण ठेवण्याचा प्रयत्न करावा. आणि हे मी पहिल्यापासूनच माझ्या अंगी, इथं आल्यापासून नाही, मी जेव्हा माझ्या गावी होते रत्नागिरीपासून, मी आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं आहे, माझं घर होतं, आजूबाजूचा जो परिसर होता तो मी कधीच म्हणजे असा गबाळे पण ठेवला नाही. अगदी माझं घरापासून ते बाहेरपर्यंत माझं एकदम चकाचक असायचं घर. त्यानंतर काय मी शिक्षणासाठी तिकडे लांब गेले, त्याच्यानंतर कोर्स वगैरे. मग त्यानंतर कसं आपलं घर ते घर असतं. आणि आता कसं आता इथं आम्ही माझं लग्न झालं आणि आता भाड्याच्या घरात राहतो. तर आपण भाड्याच्या घरात राहू अगर स्वतःच्या घरात राहू, जरी आपण म्हणजे कुठेही राहू, भाड्याच्या घरात राहिलं तरी असं मनाला वाटतं की बाबा आपलं घर किती स्वच्छ दिसेल त्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि माझं तेच असते, मी घर पण स्वच्छ ठेवते आणि बाहेरचा परिसर असतो तो पण मी स्वच्छ ठेवते. मला आवडते, म्हणजे पहिल्यापासूनच माझ्या अंगी ते आपोआप लागलेलं आहे मला आणि सवय लागले. आणि असं तरी असा पसारा दिसला ना मला मला अजिबात थांबवत नाही. मला असं वाटतं की मी कधी हे करते. आणि या आधीच मला करायचं होतं, कारण खूप उशीर केला, कारण मधी मधी माझी तब्येत जरा बरं वाटत नव्हतं. आत्ताच मला दोन दिवस झालेले, म्हणजे खोकला होता थोडाफार, तरी मी काम करायला घेतलं. खूप सर्दी झालेली मला दोन दिवस, इतकी सर्दी. दिवसाचं बसल्या बसल्या पण माझं ना नाक आहे, एक नाक आहे ना चॉकअप व्हायचं, म्हणजे श्वास घेताना त्रास व्हायचा. आणि घसानंतर घसा खूप त्रास द्यायला लागला, म्हणजे बोलता पण यायचं ना, आतल्या आत बोलायचे मी, इतका त्रास होत होता. तरी पण मी म्हटलं की जाऊ दे, साफसफाई ते केलेले बरे असते, म्हणून मी हे करायला घेतलं.
हे बघा एवढे काढलेत, खूप दमायला झाला आता, ताण लागले भरपूर, घाम दिसत असेल. तर वाजले सहा वाजून गेले, पण दम लागला. खूप अडचणीत निघत नव्हते अक्षरशः. बघा किती घाम सुटला. आता हातपाय धुते आणि मग घरात जाते, जरा पाणी पिते, खूप ताण लागले.
तर हा जो व्हिडिओ आहे तो सं संध्याकाळचा नाही, सकाळचा आहे, कारण त्यानंतर मला व्हिडिओ शूट करणं जमलंच नाही, कारण खूप दमलेले होते आणि विसरून गेले. तर मॉर्निंगला मी हा व्हिडिओ शूट केला आणि रात्री पाऊस पडला अक्षरशः आणि ते पूर्ण भिजवून टाकलं पावसाने. माझं इतकं मन नाराज झालं ना, काय सांगू. म्हटले इतकी मेहनत केलेली सगळे पाण्यात गेले. मग म्हटलं आता ऊन कधी पडते याची वाट बघावी. एक दोन दिवस एक दोन दिवस जरी ऊन लागलं त्या पाण्यांना तर परत वाळतील आणि मग मी पेटवते ते सगळं, म्हणजे जो काय कचरा आहे तो लाकडं बाजूला काढून. तर पाऊस इतका पडला की ते पूर्ण भिजून गेलं, जमीन परत सुकली. आणि हा जो व्हिडिओ आहे तो त्याच दिवसाचा संध्याकाळचा व्हिडिओ आहे. परत संध्याकाळी पण पाऊस पडला. म्हटलं झालं आता, आता काय करावं म्हटलं, आता एक दोन दिवस बघू आता ऊन कधी पडतं आणि ते कधी वाळेल. तो कचरा आहे तो मग एकदा जाळून टाकते.
अवघड आहे म्हटलं आता कसं करायचं पाऊस पडला तर. जाऊ द्या, जेव्हा वाळेल तेव्हा मी ते जाळून टाकते. तर मी आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि जर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. असेच माझे जे डेली व्लॉग असतील घरचे ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. चला मग उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटू. बाय.